जेव्हा ती पत्नीच्या भूमिकेत येते तेव्हा ती पतीचा संसार उभा करते, पतीचं घर उभा करते, पतीच्या कुलाची मर्यादा सांभाळते आणि स्वतःच्या वागण्यानं पतीच्या सबंध कुळाचा उद्धार करते. मी पदरचं बोलत नाही. घरात एक सज्जन माऊली येऊ द्या, ती सुनेच्या रूपानं येऊ द्या, तुमच्या पत्नीच्या रूपानं येऊ द्या आणि तिनं तुमच्या घराला संस्काराची शिदोरी देऊ द्या. त्या एका माऊलीच्या संस्काराच्या शिदोरीमुळं ज्ञानोबाराय म्हणतात आपल्या कुटुंबातल्या 42 पिढ्यांचा उद्धार होतो. चतुर्भुज नर
होनी ठेले चतुर्भुज नर
होनी मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार. मातृ पितृ भ्राता
होनी ठेले चतुर्भुज
चतुर्भुज
मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार. चतुर्भुज नर होनी ठेले चतुर्भुज नर होनी ठेले.
मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होनी ठेले.